हॅलो एव्हरीवन, आज आमच्याकडे दूध नासलं. दूध नासल्यावर जनरली वाईट वाटतं, परंतु आमच्याकडे सगळ्यांना आनंद होतो. त्याचं कारण असं की आमच्याकडे दूधवाला लगेचच त्याची रिप्लेसमेंट म्हणून नवीन पॅकेट देतो आणि नासलेल्या दुधाचे सगळे पदार्थ आमच्या घरी सर्वांना खूप आवडतात. आज मी येथे नासलेल्या दुधापासून रसगुल्ले बनवत आहे. तसं तर बरेचसे प्रकार आपण नासलेल्या दुधापासून बनवू शकतो. सगळेच पदार्थ खूप छान लागतात, परंतु आज आपण रसगुल्ले बघणार आहोत. एक एक करत आपण आपल्या चॅनलवरती सगळेच पदार्थ करून पाहूया. इथे आपण नासलेल्या दुधातली मलई आणि पाणी वेगळं करून घेतो आहोत. दूध फाटताच त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आपण 2 ड्रॉप टाकायचे, म्हणजे जेणेकरून ते पाणी आणि मलई व्यवस्थितपणे वेगळी होते. आता ही मलई फडक्यामध्ये आपण गाळून घेऊन पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आहे आणि परत त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. शक्य तितकं पाणी दाबून काढायचं आहे. ते असं लटकून वगैरे बराच वेळ ठेवायचं नाही, त्याच्याने खूपच ड्राय मलई होते. आपल्याला अगदीच ड्राय मलई नको आहे, थोडंसं मॉइस्ट त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. हे पहा, इथे आता हे दिसतंय, परंतु याच्यामध्ये काय आहे, थोडंसं पाण्याचा अंश आहे आणि मी लगेचच ते वापरायला घेते आहे. अजिबात ते कुठल्या ओझ्याखाली ठेवायचं नाही किंवा नळाला लटकवून वगैरे ठेवायचं नाही. लगेचच आपण ते फडक्यातून काढून घ्यायचं, मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून त्याला असं छान मळता येईल आणि खूप असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं. हाताने असं रगडून घ्यायचं छान त्याला आणि एकसारखं असं मऊ ती मलई करायची आहे. त्याच्या नंतर असा हळूहळू आपोआप गोळा तयार होतो. आता हा गोळा सॉफ्ट आणि अगदी पातळ झाल्यासारखा वाटतो, परंतु हरकत नाही. हे सगळं असं एकत्र करून घेतलं की त्याचे आपल्याला छोटे छोटेसे बॉल्स बनवायचे आहेत. आजच्या रेसिपीची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे आणि मेहनतीची पण स्टेप आहे. इथे तुम्ही अगदी कंटाळा करूच नका, होईल तितक्या जास्त वेळा तुम्ही हे मळून घ्या हाताने. आणि हे पहा, अशा पद्धतीने ते एक गोळा तयार होतो नंतर आणि ते सगळं काही आपण ताटाला चिटकलेलं पण त्याच्यावरून फिरून असं त्याला एकत्रित करू शकतो. अंदाजासाठी असे असे छोटे छोटेसे पार्ट करून घ्यायची, नंतर तुम्ही हवा त्या आकारामध्ये याला वळून घेऊ शकता. आता इथे मी एक छोटं आणि खोलगट भांडं घेतलेलं आहे. या वाटीला जी लाईन दिसते या लाईनीपर्यंत मी साखर घेतलेली आहे. माझ्याकडे छोटी वाटी नव्हती, तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर ज्या वाटीने तुम्ही साखर घ्याल त्याच्याच तिप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे त्याच वाटीने 3 पट त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी लाईनीपर्यंत साखर घेतल्यामुळे त्या लाईनपर्यंतच पाणी मोजून घेते आहे. साखरेच्या तिप्पट पाणी मी येथे वापरलेलं आहे. साखर आणि पाण्याचे हे प्रमाण 1 लिटर दुधाच्या मलईसाठीचे आहे. आता आपल्याला याचा पाक न करता फक्त हे गॅसवरती उकळून घ्यायचे आहे, जेणेकरून साखर वितळली जाईल.
पाण्याला उकळी येईपर्यंत मलईला आपण एक छान शेप देऊन घेऊ. मी येथे थोडासा ओव्हल शेप दिलेला आहे, तुम्ही गोल पण करू शकता, परंतु साईज अगदी छोटी ठेवा, कारण की पाण्यामध्ये उकळताना टाकतो आपण त्यावेळेला हे साईजने डबल फुगतात. हे पाण्यामध्ये सोडताना पाणी अगदी उकळलेलं पाहिजे. उकळत असतानाच हे टाकायचं आणि लगेचच त्याच्यावरती असं अर्धवट झाकण ठेवायचं, जेणेकरून पाक आपला उतू जाणार नाही. वेस्ट पदार्थापासून आपण हा पदार्थ बनवतो आहोत, त्यामुळे मी येथे छोट्या भांड्यामध्येच पाक केलेला आहे, कारण की खूप जास्त पाक आहे ना तो नंतर काय करायचा असा पण प्रश्न पडतो. त्यामुळे खूप मोठ्या कढईमध्ये तुम्ही हे करत बसू नका, छोट्याशा याच्यामध्ये, परंतु हे बॉल्स बुडतील इतपतच आपल्याला पाक करायचा आहे आणि छोटंसंच भांडं वापरायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पाण्यात उकळत असताना त्याचा आकार अगदी डबल झालेला आहे. थोडीशी दाटीवाटी येथे नक्कीच वाटते, परंतु त्याच्या फुगण्यासाठी त्याला काही अडचण आलेली नाही. अगदी डबल साईजमध्ये हे छान फुललेले आहेत. थंड करून घ्यायचे फ्रीजमध्ये आणि सर्व करायचे. तुम्ही बघू शकता हे अगदी रसरशीत झालेले आहेत आणि कुठूनही असे ब्रेक झाले नाही किंवा त्याचा भुगाही झालेला नाही आहे. अगदी छान परफेक्ट झालेले आहेत आणि आतपर्यंत पाक असा मुरतो आणि आतपर्यंत ते अगदी सॉफ्ट लागतात. तर अगदी शॉर्टकट पद्धतीने वाया गेलेल्या पदार्थापासून हा आपण स्वीटचा पदार्थ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you very much.